आता एकतर मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते मराठा समाजाचं आरक्षण हे सगळ्या मराठ्यांना ते असं नाही आहे. तर ज्या मराठा समाजातल्या कुटुंबांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना फायदा मिळणार आहे. ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण हे त्या धर्तीवरतीच आहे की क्रिमिनलची पद्धत त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्येच आहे त्यांनाच ते आरक्षण मिळतं आहे, सगळ्या ओबीसींना मिळत नाही आहे. त्यामुळं आता हे जे आरक्षण आहे ते पन्नास लाख नोंदी ज्या कुणबी म्हणून जे आढळल्या, तर आता Manoj Jarange Patil यांची मागणी होती की त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ते मिळालं पाहिजे, जर ते कुणबी आहे तर त्यांचे त्या नातेवाईक कुणबी असतील, तर तो निर्णय माननीय एकनाथ शिंदे यांच्या सरकारने घेतलेला आहे की त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही ते देणार अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. पण त्यामुळे ओबीसीमध्ये नाराजी आहे. ओबीसी समाजाचं म्हणणंच हे आहे की आम्हाला आम्ही बावन्न टक्के आहोत, आता नक्की किती आहोत हे सेन्ससशिवाय कळणार नाही आहे. पण कालेलकर कमिशननी जो पूर्वी अभ्यास केलेला होता त्या अभ्यासांती देशामध्ये बावन्न टक्के ओबीसी असावे किंवा ते असतील अशा पद्धतीचा अंदाज त्यांचा होता. आणि त्यामुळं ओबीसींना ज्यावेळेला आरक्षण देण्याची वेळ आली, व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये ज्यावेळेला निर्णय झाला त्यावेळेला पन्नास टक्क्याच्या पुढं जाता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, त्यामुळं त्यांना सत्तावीस टक्केवरती थांबावं लागलेलं आहे. त्यामुळं आता माझ्या मंत्रालयाकडे एक विषय आहे की आम्ही रोहिणी कमिशन नेमलं होतं आणि जे सत्तावीस टक्केमध्ये जे ओबीसी आहे त्याच्यामध्ये भटके विमुक्तसुद्धा आहे आणि भटक्या विमुक्तांचा जो रिपोर्ट आहे बाळकृष्ण रेणके कमिशन आणि विधाते कमिशन, नंतर विधाते त्याचे चेअरमन झाले होते, तो रिपोर्ट आमच्या मंत्रालयाकडे आलेला आहे आणि त्या रिपोर्टप्रमाणे रोहिणी कमिटी नेमण्यात आलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं डी एन टीचं असं आहे की आम्हाला वेगळं आरक्षण द्या, तर त्याचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमलेली होती आणि त्याचा रिपोर्ट हा राष्ट्रपतींकडे सादर करण्यात आलेला आहे. तर आता त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्यामध्ये कॅटेगरायझेशन करण्याच्या संबंधामध्ये आमचं मंत्रालय विचार करते, त्यामध्ये दोन किंवा तीन भाग करू त्यांना आरक्षण दिलं तर त्या सगळ्या जातींना त्याचा फायदा होऊ शकेल. आणि तामिळनाडूमध्ये जवळजवळ एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना इथं सांगितलेलं आहे की तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये ओबीसीचं आरक्षण तीस टक्के आणि वीस टक्के असे दोन ग्रुप त्यामध्ये आहेत आणि अठरा टक्के शेड्यूल कास्ट आणि एक टक्के शेड्यूल ट्राईब असं आरक्षण आहे. त्यामुळं जसे दोन कॅटेगरी त्या दोन ग्रुप त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, तसं मराठा समाजालाही जर ओबीसी म्हणून जर वेगळी कॅटेगरी केली तर सगळ्या मराठ्यांचा त्यामध्ये समावेश होऊ शकेल. आता फक्त पन्नास लाख आणि त्या नातेवाईकांनाच मिळण्याचा निर्णय झालेला आहे.
तर तसा विचार होऊ शकेल, पण आता त्या त्यांच्या नातेवाईकांना मिळाल्यामुळं Manoj Jarange Patil यांचं आंदोलन त्यांनी थांबवलेलं आहे आणि सरकारने पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता ओबीसी नाराज आहेत, पण त्यांना आता समजावून सांगू आम्ही. मला वाटतं ती मागणी ही अत्यंत चुकीची मागणी आहे. राजे आपल्या शाहू महाराजांना राज्यसभेवरती आले तर आम्हाला आनंद आहे, त्यांच्याशी आमचे संबंध अत्यंत चांगले आहे आणि संभाजी राजेंना बी जे पीनेच राज्यसभेवर घेतलेलं होतं, याची आठवणसुद्धा आम्ही संजय राऊतांना करून देतो. आणि जर तुम्हाला शाहू महाराजांना घ्यायचं असेल तर तू तुमच्या वतीनं घ्या, पण तुमच्यामध्ये तेवढी ताकद नाही आहे, तेवढे आमदार तुमच्याकडे अजिबात नाही आहे, त्यामुळं तुम्ही काय ते करू शकत नाही. पण नक्की पुढच्या वेळेला असा काही विचार बी जे पी करू शकेल. मी बी जे पीच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर नक्की ही गोष्ट घालेन आणि शाहू महाराजांना जर त्याची संधी मिळाली तर चांगली गोष्ट आहे. असं वाटतं की जसं महाविकास आघाडीमध्ये अनेक अडचणी आहेत, तशा आमच्या मा महायुतीमध्ये तेवढ्या अडचणी येणार नाही आहेत आणि जागा वाटप जी अत्यंत सनदशीर मार्गाने त्या ठिकाणी होणार आहे आणि अंडरस्टँडिंगने होणार आहे. त्यामुळं आमच्यामध्ये काय अनेक जागांवर काय फारसा वाद होईल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळं आम्ही सामोपचाराने सगळ्या जागा वाटपाचा निर्णय घेणार आहोत आणि जागा वाटपामध्ये कसली अडचण येणार नाही.